नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं आता हे जे लोडिंग चालू आहे ते सोलापूरसाठी लोडिंग चालू आहे. आता हे आपला जो नारळ आहे तो ग्रीन डॉर्फ बुटका हिरवा शाळ्याचा मलेशियन ग्रीन आपण म्हणतो किंवा शाळं 2 in 1 नारळ असं वेगवेगळ्या नावानं ओळखला जाणारा असा हा आपला ग्रीन डॉर्फ नारळ, बुटका नारळ. आता हा नारळ असताना 1.5 वर्षाचा आहे, 10 किलोची बॅग आहे याला आणि लावल्यानंतर आपल्याला अवघ्या 3 वर्षामध्येच याला उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी 300-350 नारळ आपल्याला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची जी लागवड आहे ती 18 बाय 18 किंवा 20 बाय 20 करायची आहे. इतर कोणाच्या सांगण्यावरून आपण 10 बाय 10 किंवा 15 बाय 15 असं नियोजन करायचं नाही, कारण तसं केल्यामुळं आपल्याला उत्पादन लागायला त्याला प्रॉब्लेम येतो आहे. उत्पादन चांगलं जर मिळवायचं असेल तर व्हेंटिलेशन महत्त्वाचं आहे किंवा झाडांचं कुठलंही अंतर ठेवत असताना एक ठराविक अंतर ठेवल्याशिवाय आपल्याला बाग ही सक्सेस होत नसत्या. आता तुम्ही कोणत्या प्रकारची झाडं लावताय, काय करताय त्याच्यावर ते डिपेंड असते आणि त्यानुसार आपल्याला नियोजन करावं लागते. तर आता ही मित्रांनो आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात शासन मान्यता अशी 40 वर्ष जुनी, सर्वात मोठी, सर्वात जुनी आणि रोपांबरोबर खत पाण्याचं कन्सल्टिंग जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. आपल्याकडनं रोपं नेलेले बरेच शेतकरी आहेत की जे उत्पादन चांगल्या प्रकारे घेत आहेत आणि आपल्या कन्सल्टिंगचा किंवा खात्रीशीर रोपांचा त्या शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. अशा आपले महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यामध्ये सुद्धा शेतकरी आहेत. आता आपण बऱ्याच ठिकाणी आंबा, पेरू, लिंबू, चिकू, फळझाडं असतील, फुलझाडं असतील, काही शोचीसुद्धा किंवा तसेच आपण आता नवीन नवीन म्हटलं तर मसाल्यामध्ये, आयुर्वेदिकमध्ये सुद्धा प्रयोग केलेले आहेत. तर आता ही अशा पद्धतीनं आपलं हे काम चालू आहे. आता 1982-83पासून आपलं हे नर्सरीचं जे काम चालू आहे ते आजपर्यंत आपलं हे जे असं काम चालू आहे त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होत चाललेला आहे. आणि आता आपण ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा आपण बऱ्याच तालुक्या जिल्ह्यांमध्ये रोपं दिलेली आहेत, कारण ऑनलाईन आपल्याला रोपं बुक करता येतात आणि आपल्याला नर्सरीवर न येता ऑनलाईन बुक करून रोपं घरपोच मिळवता येतात. त्यासाठी आपल्याला फक्त दिलेल्या नंबरवर फोन करायचा आहे, कॉल करून माहिती घ्यायची, रोपांचे दर ठरवून वाहतूक वगैरे काय असेल ते डिस्कस करून आपली रोपं बुक करायची आहेत. आणि बुक केल्यानंतर आपल्याला 2 ते 4 दिवसामध्ये, आता सीझनमध्ये किंवा ऑफ सीझनमध्ये आपल्याला 4 ते 8 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात आणि आपल्याला त्याबरोबर सर्व खत पाण्याचं नियोजन जे आहे ते दिलं जातं आहे. आणि नारळ म्हटलं तर 18 बाय 18, 20 बाय 20 प्लांटेशन करायचं आहे आणि आपल्याला ज्या पद्धतीनं सांगितलं जातं आहे त्याला मीठ असेल किंवा नारळ गळती चालू झाल्यानंतर त्याला जे काही इंजेक्शन असेल, आता बरेच जे आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांकडे काही लोक येतात, इंजेक्शन करूया म्हणतात आणि काय औषध असतं काय माहीत नाही, पण ते ज्या पद्धतीने इंजेक्शन करतात ते चुकीची पद्धतीनं करतात. आता मी त्या इंजेक्शनवरती सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. किंवा ज्यावेळेस तुम्ही उत्पादन घ्यायला चालू करताय आणि ज्यावेळेस प्रॉब्लेम येतोय त्यावेळेस आपण त्या विषयावर बोलू शकतोय. आता माझे बऱ्याच ठिकाणी मी शेतकऱ्यांना असा जो काय प्रॉब्लेम आलेला आहे त्यांना इंजेक्शन सांगितल्यानंतर त्यांची फळगळती थांबली असेल किंवा उत्पादनामध्ये वाढ झाली असेल, तर मित्रांनो तो हा बेसिक पार्ट नंतरचा विषय. पण महत्त्वाचा आता झाडं लावताना सेंद्रिय खत असेल किंवा शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट फॉरेट असेल, हे सगळं टाकून रोप लावायचं आहे. मीठसुद्धा वापरायचं आहे नारळाला आणि कोणतंही रासायनिक खत वापरायचं नाही. त्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल, दर महिन्याला रिंग पद्धतीनं खतं असतील, 15 दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल, तर अशा पद्धतीनं हे नियोजन सर्व करायचं आहे. आणि दर 6 महिन्यानंतर पुढं 3 ते 4 महिन्यातून एकदा बेसल डोस टाकायचा आहे. त्यामध्ये सुद्धा परत आपल्याला मिठाचा वापर करावा लागतो. नारळाला खारट मीठ असेल, खारट पाणी किंवा खारट जमीन चालत्या, त्यामुळं मीठ फुटलेली जमीन वगैरे असेल तर याच ठिकाणी सुद्धा आपण नारळ लागवड करू शकतोय. तर अशा पद्धतीनं सर्व कन्सल्टिंग वगैरेसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर केवळ अवश्य कॉल करा, सविस्तर माहिती घ्या. तसेच आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन तुम्ही माहिती घेऊन बुकिंग करू शकताय आणि अशा पद्धतीनं हे नियोजन करू शकताय. तरी आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.